नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सराईत गुन्हेगारास जयसिंगपूर पोलिसांनी केली अटक, दोन लाखाचे दागिने केले जप्त. कोल्हापूर व सांगली जिल्ह्यामध्ये वृद्ध महिलांना पेन्शन मिळवून देतो असे सांगून त्यांच्या गळ्यातील दागिने काढून फसवणूक करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला जयसिंगपूर पोलिसांनी पकडून त्याच्याकडून नऊ गुन्हे उघडकीस आणून सुमारे दोन लाख रुपये किमतीचे दागिने जप्त केले आहेत. यामध्ये विशाल कल्लाप्पा कांबळे, राहणार यादवनगर, जयसिंगपूर असे त्या आरोपीचे नाव असून त्याला न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांनी पोलीस स्टेशनचा चार्ज घेताच त्यांनी आपली धडाकेबाज कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. कोल्हापूर जिल्ह्यासह सांगली जिल्ह्यामध्ये वृद्ध महिलांना हेरून त्यांना पेन्शन करून देतो असे सांगून वृद्ध महिलांना लुटणाऱ्या विशाल कल्लाप्पा कांबळे याला जयसिंगपूर पोलिसांनी गजाआड केले आहे. दोन दिवसापूर्वी जयसिंगपूर पोलीस गुन्हे शोध पथकातील कॉन्स्टेबल रोहित डवाळे, अमोल अवघडे, वैभव सूर्यवंशी यांना पेट्रोलिंग करत असताना व खबऱ्याद्वारे माहिती मिळाली असता जयसिंगपूर येथील विशाल कांबळे याला चौकशीसाठी ताब्यात घेत घेण्यात आले होते. यावेळी त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने पहिला उडवाउडवीची उत्तरे दिली. पोलिसी खाक्या दाखवताच त्याने जयसिंगपूर पोलीस ठाणे हद्दीतील दोन महिलांना लुटल्याची, मुरगुड येथील तीन गुन्ह्यांची व सांगली जिल्ह्यातील चार गुन्ह्यांची कबुली दिली आहे. त्याच त्याच्याकडून सांगली व कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एकूण नऊ गुन्हे उघडकीस आले आहेत. वृद्ध महिलांकडून दागिने पेन्शन करून देण्याच्या बाह्याने व पोलीस असण्याची बतावणी करून महिलांना लुटले होते. विशाल कांबळे याच्यावर यापूर्वी वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल आहेत. त्याच्याकडून जयसिंगपूर पोलिसांनी सुमारे दोन लाख रुपये सोन्याचे व चांदीचे दागिने जप्त केले आहेत. पोलिसांनी त्याला न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे नूतन पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांनी एक आठवड्यापूर्वी पोलीस स्टेशनचा चार्ज घेताच त्यांनी गुन्ह्याची उकल करण्यास सुरुवात केली आहे. या कारवाईत पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, प्रवीण माने, अमित देशमुख, निलेश मांजरे, रोहित डावळे, अमोल अवघडे, वैभव सूर्यवंशी सहभागी झाले होते.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.